नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी शुभम माहुलकर शेतीची पाठशाळा युट्यूब चॅनल्समध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण आलेलो आहे एका कांद्याच्या पिकामध्ये. जवळपास वीस ते पंचवीस दिवसाच्या दरम्यान आपल्याला या कांद्याची स्थिती दिसून येते. जवळपास या दिवसामध्ये आपल्याला कांद्याची पहिली फवारणी करणं गरजेचं असते. या दिवसामध्ये पाहता तर पहिली फवारणी आपण का करतो, ती कोणती करावी, ती कशासाठी करायची आहे आणि त्याची मात्रा काय, हे आपण या व्हिडिओच्या द्वारे समजून घेऊ. मागील वीस ते पंचवीस दिवसाच्या दरम्यान जो आपण पहिली तणनाशक तणनाशकाची फवारणी कांदा पिकामध्ये करतो त्याचा शॉक बसलेला आपल्याला कांदा पिकामध्ये दिसून येतो. दुसरी गोष्ट काय की पिकाच्या जोमदार वाढीसाठी, ज्या मुळांचा विकास होण्यासाठी आणि झाडाची वाढीसाठी, दुसरी गोष्ट जे बुरशीनाशक थोड्याफार प्रमाणात आपल्या बुरशी आपल्याला थोड्याफार प्रमाणात या कांदा पिकामध्ये दिसून येते, याचे सर्वांचे नियंत्रण करण्यासाठी आपल्याला कांद्या पिकामध्ये पहिली फवारणी करणं गरजेचं असतं. कीटकनाशकामध्ये जर पाहिलं ना तर पहिलं आहे घरडाचं पोलीस, यामध्ये फिप्रोनिल घटक आपल्याला दिसतो. दुसरं आहे बाहेरचं लॅसेंटा, यामध्ये पण आपल्याला फिप्रोनिल घटक दिसतो आणि याची जर मात्रा जर पाहिलं ना तर प्रति बारा ग्रॅम प्रति वीस लिटर पाण्या याद्वारे आपण त्याची फवारणी करतो आणि त्याचे रिझल्ट पण खूप चांगल्या प्रकारे येताना आपल्याला दिसून येते. दुसरं आहे कांद्या पिकाच्या जोमदार वाढीसाठी, त्याच्या फुटवे फुटवासाठी किंवा त्याची मुळांची विकास व्हावी याच्यासाठी आपल्याला टॉनिक वापरणं खूप गरजेचं असते. त्यामध्ये सर्वात चांगलं टॉनिक जर पाहिलं ना तर बायोविटा एक्स. तर बायो बायोविटा एक्सची जर मात्रा जर पाहिलं ना तर चाळीस एम एल प्रति वीस लिटर पंपासाठी आपण त्याला वापरतो. दुसरं आहे सिंजन सिंजंटाचं इसाबियॉन. इसाबियॉनची जरी मात्रा जर पाहिलं ना तर चाळीस एम एल प्रति वीस लिटर पंपासाठी आपण त्याची फवारणी करतो. त्याचे चांगले रिझल्ट आपल्याला कांदा पिकावर कांद्याच्या वाढीसाठी होताना दिसते. तिसरं आहे बायोस्टॅटचं बायोझाईम. याची पण मात्रा जर पाहिलं ना तर चाळीस एम एल प्रति वीस लिटर पंपा पंपाद्वारे आपण त्याची फवारणी करतो आणि याने पिकांच्या वाढीसाठी, मुळांच्या विकासासाठी खूप महत्त्वाची भूमिका या टॉनिकची होते आणि त्याने वाढही त्या प्रकारे होतात. त्याचमध्ये आपण बुरशीनाशक जर आपल्याला बुरशीनाशकाची आपण त्याची फवारणी करतो. थोडेफार प्रमाणात आपल्याला बुरशीचा प्रादुर्भाव होताना आपल्याला पिकामध्ये, कांद्याच्या पिकामध्ये दिसून येतो. तर बुरशीनाशकामध्ये जर पहिलं जर बुरशीनाशक पाहिलं ना तर एंडोफिल कंप एंडोफिल एम पंचेचाळीस, त्याची जर मात्रा जर पाहिलं ना तर चाळीस ग्रॅम प्रति वीस लिटर पंप याद्वारे आपण त्याची फवारणी करतो. दुसरं आहे ब्लू कॉपर. ब्लू कॉपरचाही डोस जर पाहिला ना तर चाळीस ग्रॅम प्रति वीस लिटर पंप. आणि तिसरं आहे यू पी एलचं स्वस्तात मस्त असं असलेलं असं साप, त्याची पण मात्रा वीस ग्रॅम प्रति वीस लिटर पंपासाठी आपण त्याची वाप फवारणी करतो. लक्षात ठेवा शेतकरी मित्रांनो, आपण जे आता एक कीटकनाशक, एक टॉनिक आणि एक बुरशीनाशक याची जर फवारणी आपण कांद्या पिकामध्ये केली तर निश्चितच आपल्या कांद्या पिकात होणारे जे बुरशी आहे त्याला रोखण्याचं काम ते करते. टॉनिकने आपल्या पिकात जोमदार वाढीचा फायदा होतो. आणि तिसरं महत्त्वाचं म्हणजे काय की पिकाच्या सर् सर्वांगीण वाढीसाठी विद्राव्य खताची पण आवश्यकता असते. एकोणीस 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 प्रति शंभर ग्रॅम वीस लिटर पाण्यामध्ये आपण त्याची फवारणी जर केली तर आपल्याला कांद्याच्या पिकामध्ये सर्वात चांगला रिझल्ट येताना आपल्याला दिसून येतो. दुसरी गोष्ट काय की सध्याच्या परिस्थितीमध्ये जे आपण फवारणी पहिली फवारणी करतो तर त्याच्यात थोडी काळजी पण घ्यायची असते. पहिल्या जर आपण पाहिलं ना तर पाण्याची मात्रा ही एकशे वीस ते एकशे चाळीस लिटर प्रति एकर या दरानेच फवारणी झाली पाहिजे, जेणेकरून आपल्या पिकात जो औषधांचा रिझल्ट आहे तो चांगल्या प्रकारे येते. दुसरी महत्त्वाची आहे की जेव्हा आपण फवारणी करतो तर सकाळच्या वेळेची जर फवारणी झाली तर त्याच्यात खूप चांगल्या प्रकारचे रिझल्ट आपल्या कांद्या पिकामध्ये आपल्याला दिसून येते. अशाच प्रकारे आपल्याला आपल्या पिकामध्ये आपण निश्चितच व्यवस्थित व्यवस्थापन जर केलं ना तर आपल्या कांदा उत्पादनात त्याची वाढ होते.